आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर मग आजच ते चोवीस तास शेअर करा सबस्क्राईब करा, करा आणि क्लिक करायला तर अजिबात विसरू नका नमस्कार मी संदीप प्रभाकर रोखले भाळवणी आता आ, आज आपण पाहतो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुकीची रंगमुळे सुरू झालेली आहे मी या भागात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो या निवडणुकीमध्ये भाळवणी पंच समिती गणामध्ये सर्वसाधारण जागेसाठी हा गण खोला झाल्यामुळे मी या याच्या ह्या निवडणुकीमध्ये इच्छुक असा उमेदवार आहे तर मला या ठिकाणी माझी पार्श्वभूमी सांगायची आहे की मी मुळात गंगाराम भाऊरोखले यांचा पुतणे आहे जे ज्यांनी गेली चाळीस वर्ष भाळवणी गावचं राजकारण केलं आणि एक निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून गंगाराम भाऊ रोखले सर्व भागाला परिचित आहेत तर त्यांचा मी पुतणे आहे त्यांचं या भागात खूप मोठं योगदान आहे खूप कामं ते कारखान्याचे पासून बाळ पंचायत समिती ढोळपुरी गाणामध्ये उभं राहून ते निवडून आलेले आहेत आणि त्यांचा मी पुतणे आहे त्यांचा एक राजकीय वारसा मला लाभलेला आहे आणि आज या ठिकाणी मी पाहत तुम्ही आपण सर्व पाहता गेल्या वीस वर्षापासून वैभव दूध उद्योग समूह मी स्वतः सुरू केलेला आहे आणि माझं शिक्षण डेअरी टेक्नॉलॉजी आहे आणि त्यामध्ये मी ग ग्रॅज्युएशन पण केलेलं आहे आणि या माध्यमातून मी गेल्या वीस वर्षापासून परिसरातील विविध ग्राहकांना आपण पाहता की दर्जेदार डेअरी उत्पादन पाहता की आपला वैभव पेडा असो वैभव लस्सी असो हे सर्व उत्पादनं आपल्या ह्या परिसरात परिसरातच नव्हे तर वेगवेगळ्या जिल्ह्यात पार पासून तर साकूर मांडवेपासून संगमनेर तर ह्या भागातला आणि नगरपर्यंत नगरपासून तर सगळ्या ह्या विभाग ह्याच्यामध्ये मी स्वतः या पदार्थांचं मार्केटिंग केलेलं असून या हा सगळा ग्राहक वर्ग आमच्याकडे मोठ्या संख्येने येतो त्यामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत तुम्ही पाहिला असेल तर गुणवत्ता सुद्धा मी या म, या माध्यमातून दिलेली आहे आणि त्याचं खूप वैभवाचं नाव प्रसिद्ध आहे दुसरा एक भाग झाला की मी दूध संकलनाच्या माध्यमातून इथं बाळवणीमध्ये शेतकरण प्रकल्प उभारलेला आहे आणि या प्रकल्पामध्ये साधारण तीस हजार लिटर मी दैनंदिन संकलन करतो जवळपास दीड हजार उत्पादक माझ्या या माध्यमातून मला जोडले गेलेले आहे ज्यांचा माझ्याशी दररोजचा संपर्क आहे जवळपास वीस गावांमधून वीस गावांमधून हे दूध उत्पादक वेगवेगळ्या सेंटरवर दूध पुरवठा करतात काही उत्पादक माझ्याकडे किटलीने या ठिकाणी दूध पुरवठा करतात आणि या सर्वांचं तुम्ही जर माहिती घेतली तर यांचं रेग्युलर पेमेंट असो यांना पारदर्शी व्यवहार असो आणि या उत्पादकांना कुठल्या अड्या अडचणीत मदत असो या माध्यमातून मी यांच्या संपर्कात आहे तर ही सर्व उत्पादक मंडळी आज माझ्या संपर्कात असल्याने त्यांच्या मनात माझ्याबद्दल एक चांगला व्यावसायिक उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ता काम करतो ही त्यांच्याशी त्यांच्याशी एक ओळख झालेली आहे तिसरी एक गोष्ट सांगायची म्हटली तर गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून मी या भागामध्ये जरी मी व्यवसायात असलो तरी एक सामाजिक कामामध्ये मला नेहमी आवड असते वा एक वारसा असल्यामुळं आपणा सर्वांना कल्पना आहे की मध्यंतरी आदर्श गाव भाळवणी योजना सुरू झाली आमचे मार्गदर्शक आदरणीय पद्मश्री पोपटराव पवार यांनी भाळवणी गावाला आदर्श गावामध्ये त्यांची आदर्श गाव संकल्प व प्रकल्प समितीच्या अंतर्गत भाळवणीची निवड केली त्यावेळी त्याच्या आधी वर्ष दोन वर्षापासून आम्ही भाळवणी गावामध्ये एक प्रतिष्ठान स्थापन केलेलं होतं आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही गावात स्वच्छता अभियान असो दरवारीची स्वच्छता असो किंवा एक संघटन करून आम्ही युवकांचं संघटन करून आ, काम केलेलं आहे तर तेच तो सर्व इतिहास भाळवणीकरांना भाळवणी परिसरातील सर्वांना ज्ञात आहे यामध्ये भाळवणी गावचे आदर्श गावमध्ये निवड करतानाच पवारसाहेब खाजगी बोलताना सांगायचे की भाळवणीमध्ये असा वीस पंचवीस तरुणांचा एक गट उभा आहे आणि त्यामुळे मला भाळवणीची भाळवणीत काम करायला आवडलं म्हणून त्यांनी भाळवणीची निवड आदर्शगावमध्ये केली आणि नि भाळवणी गावमध्ये तीन ते चार कोटीचा आदर्शगाव योजनेच्या अंतर्गत अनेक कामं झाली तर त्यामध्ये एक फारसीचा वाटा नसेल तर खारीचा वाटा तरी माझा आहे माझा आणि आमच्या संघटनेच्या माध्यमातून काम केल्याचं आहे हे के निश्चित सर्वजण लोक कबूल करतात रा दुसरा विषय सांगायचा झाला तर गेल्या तीन साडेतीन वर्षापूर्वी भाळवणीच्या महात्मा पल्ली विद्यालयामध्ये स्कूल कमिटीवर आमची स्कूल कमिटी, कमिटी सदस्य म्हणून निवड झाली या निवडीच्या नंतर आपल्याला कुठंतरी एखाद्या पदावर संधी मिळाली आहे आणि त्या पदाला न्याय देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आज आ, महात्मा फुले विद्यालयामध्ये आम्ही वि विविध असे वेगवेगळे वेग, प्रकल्प राबवले त्या प्रकल्पाची दखल आता तुम्हाला सांगायचं झालं तर ओपन डे ही संकल्पना आमच्या विद्यालयामध्ये मी पहिल्यांदा राबवली आणि ही ओपन डे ही संकल्पना अशी आहे की या संकल्पनेमुळं विद्यार्थी पालक आणि शिक्षक हे समोरासमोर येतात आणि त्या तिघांची यामुळे जबाबदारी वाढते आणि या संकल्पनेच्या माध्यमातून ज्या पालक मेळाव्याला आम्ही पालकांना बोलवायचो साठ सत्तर आमच्याकडे अकराशे बाराशे विद्यार्थी संख्या आहे पण साठ सत्तर पालकांच्या पुढे शंभर पालकांच्या पुढे पालक मिटिंगला येत नसायचे परंतु ज्या त्यानंतर आम्ही ज्यावेळेस हा प्रकल्प सुरू केला ओपन डे हा उपक्रम ही संकल्पना मी माझ्या माध्यमातून ज्यावेळेस राबवली तर तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही सातशे ते साडेसातशे पालक आणि ते विथ फॅमिली आल्यामुळे जवळपास एक हजार पालक ह्या ओपन डेला येतात आणि त्यामुळं एक भाळुनीच्या विद्यालयामध्ये एक सकारात्मक वातावरण सुरू झालं आणि यामुळं विद्यार्थ्यांची प्रगती झाली पालकांना ती पाहता येते आणि त्यामुळं शाळेचं पण नाव झालं आणि रयत शिक्षण संस्थेने सुद्धा माझ्या कार्याची दखल घेऊन हे जे आपण ओपन डे उपक्रम राबवला तो उपक्रम न उत्तर विभागामध्ये उत्तर विभागात जवळपास एकशे सव्वीस शाळा आहेत त्या सर्व शाखांमध्ये हा उपक उपक्रम राबवला जातो भाळवणी पॅटर्न म्हणून तो प्रसिद्ध झालेला आहे आणि या माध्यमातून माझी मला कुठली मी कुटे त्या त्यासाठी प्रयत्न न करता रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागामध्ये सल सल्लागार समिती सदस्य म्हणून माझी मा नेमणूक करण्यात आलेली आहे याचा कुठेतरी कामाची कुठेतरी दखल घेतली जाते हे मानणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून शाळेच्या माध्यमातून पालकांमध्ये आज शाळेला कर्मवीर पुरस्कार जो स्थापनेपासून कधी मिळालेला नव्हता तो पुरस्कार मिळाला शाळेचा निकाल चांगला लागतोय विद्यार्थी पालकांमध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि अजूनही अनेक उपक्रम शाळेच्या माध्यमातून आम्हाला राबवायचे हो त्यासाठी खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात आणि हेच उपक्रम पाहून पा, लंके साहेबांनी त्यांच्या शाळेमध्ये देखील त्यांच्या गावात हंग्यामध्ये जी रेत शिक्षण संस्थेची शाळा आहे त्या शाळेमध्ये सुद्धा आम्हाला मार्गदर्शनासाठी आम्ही प्राचार्यानं त्यांना घेऊन गेलो होतो आणि तिथं त्यांना त्यांच्या शाळेत सुद्धा मार्गदर्शन के केलं आणि त्या तिथे स्कूल कमिटी सदस्य हो, पालक यांचे सुद्धा आम्ही संवाद साधला या विविध उपक्रमांची दखल निलेश लंकेसाहेबांनी घेतली आणि त्यांनी आम्हाला पवार साहेबांना भेटीसाठी निमंत्रित केलं दिल्लीमध्ये पवारसाहेबांना भेटायला आमचे मार्गदर्शक बबलूदादा रोखले आणि मी गेलो आणि पवारसाहेबांनी अगदी आम्हाला वीस मिनिटं त्या ठिकाणी दिले आणि आम्ही भाळवणी शाळेमध्ये काय काय उपक्रम राबवतो आणि भविष्यात काय काय आमच्या संकल्पना आहेत असं आम्ही एकवीस मागण्यांचं निवेदन पवारसाहेबांना दिलं आणि एक आपल्या परिसरात जामगाव या ठिकाणी साडेचारशे एकरच्या दरम्यान रेत शिक्षण संस्थेची जमीन आहे त्या ठिकाणी एक वाड्यामध्ये ऐंशी एकरमध्ये एक चांगलं निवासी वसतिगृह निवासी शाळा सुरू करण्याचा मनोदय पवारसाहेबांना आम्ही बोलून दाखवला आणि साहेबांनी सुद्धा त्याच प्रतिसाद देऊन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी चर्चा आमच्या समोरच चर्चा केली तर असा सगळं इतिहास आणि हे पाहता तर माझं सामाजिक कामात विविध सामाजिक कामात योगदान असतं पंढरपूरला मी गेल्या तीन चार वर्षापासून महिलांना मोफत देवदर्शन घडवतो गावातल्या कुठल्याही सामाजिक कामामध्ये माझा हिरहिरण भागा असतो हे सर्व लोक पाहतात गावात कुठं काही अडचण आली आता तुम्ही पाहिलं बिबट्याचं जो वावर वाढला आहे त्या संदर्भात मी लगेच पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतोय तर ह्या सगळ्या गोष्टी मी करत असल्यामुळं आणि एक तरुणांमध्ये सुद्धा आता जुन्या राजकारण्यांपासून भाळवणीचा विकास झालेला नाही किंवा भाळवणी मागं गेलेली आहे अशी तरुणांमध्ये निश्चितपणे भावना तयार झालेली आहे आणि त्यामुळे मला या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळतोय माझे दूध उत्पादक पंच समिती गणामध्ये अनेक गावामध्ये विखुरलेल्या आहेत आणि मला या या माध्यमातून आणि गा, भाळवणी गावातील तरुण ग्रामस्थांच्या माध्यमातून मला निश्चित चांगला प्रतिसाद मिळेल अशी माझी खात्री आहे आता पंच समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने माझी भूमिका जर म्हणाल तर मी खासदार लोकनेते निलेश लंकेंचा गेल्या सात वर्षापासूनचा एक कार्यकर्ता राहिलेला आहे त्यांच्या तिन्ही निवडणुकीमध्ये मी तन मन धनाने हिरिरीने सहभाग घेतलेला आहे काही निवडणुकामध्ये यश आलं काही एका निवडणुकीमध्ये अपयश आलं परंतु खासदारांचा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे त्यांना पण ते, ते गोष्टीची ती ते गोष्ट माहीत आहे तर मी त्यांनाच निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी आग्रह धरलेला आहे त्यांचं पण माझ्याबद्दल अतिशय चांगलं मत आहे त्यांनी सुद्धा मला चाचपणी घ्यायला आणि लोकसंपर्क वाढवायला सांगितलेला आहे परंतु काही गोष्टी अडचणीच्या आहेत त्यांची जर काही अडचण झाली तर मात्र मी तरीसुद्धा थांबणार नाही या मनस्थितीत मी आज आहे कारण मला प्रतिसाद चांगला आहे आणि सांगायचं झालं तर आत्ताच आमचं भाळवणी ग्रामपंचायत निवडणुकीचं आरक्षण पडलेलं आहे तिथं एष्टी महिला ही जागा राखीव झालेली आहे आणि पंचायत समितीचं आरक्षण हे आता सर्वसाधारण झालेलं असल्यानं आणि पुढचे दहा पंधरा वर्ष परत संधी मिळणार नाही यामुळं आ, हा चान्स मला निश्चित घ्यायचा आहे आणि त्या संदर्भात मी खासदारांना सुद्धा माझं मत त्यांना सांगितलेलं आहे की मला कुठल्याही परिस्थितीत निवडणूक करायची आहे आणि जर मला उमेदवारी मिळाली नाही खासदारांकडून तर मी माझ्या पुढचे पर्याय खुले ठेवलेले आहेत दूध उत्पादक शेतकरी विद्यार्थ्यांचे पालक त्याचप्रमाणे या परिसरातील ग्रामस्थ तरुण या सर्वांच्या भरभक्कम पाठिंब्याखाली मी ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत लढणार आहे या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची ही फक्त माझी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी मला ही निवडणूक लढवायची नाही कारण तुम्ही पाहता की एक या भागातील एक यशस्वी उद्योजक म्हणून मी पुढे आलेलो आहे मला यातून कुठला पैसा वगैरे संपत्ती कमावायची नाही तर मला लोक कमवायचे आहेत आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि हे लोकांचे प्रश्न मी कशा पद्धतीने सोडवतो हे लोक देखील बघतात मी चळवळीतला कार्यकर्ता आहे लोकांना माहिती आहे आणि मी वेळोवेळी वि विविध आंदोलनं उ आहेत विविध ठिकाणी लोकांच्या प्रश्नासाठी पाठपुरावा केलेला आहे ही सर्व लोकांना ज्ञात आहे आणि कुठल्याही परिस्थितीत पर मी ही निवडणूक लढवणार आहे आज आपण पाहतो आमच्या भाळवणी गावचा विकास खुंटलेला आहे गेल्या नऊ दहा वर्ष गाव पाठीमागे गेल्यासारखी लोकांमध्ये चर्चा आहे तर भाळवणी गावचा गावचा विकास असो पंचायत समिती गाणातील विविध गावांचे विविध प्रश्न असो या सर्व प्रश्नांची मला जाण आहे आता आपण पाहतो पारनेर न भाळवली हा जो रस्ता जांबोमार्गी रस्ता जातो किती रस्ता खराब आहे त्याचप्रमाणे अशी कित्येक समस्या ह्या मला मा माहीत आहेत किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न मला माहीत आहेत शेतकऱ्यांचे कुठं अडचणी आहेत ह्या सगळ्या गोष्टी मला नि निश्चित माहीत आहेत त्याचा कसा प्रश्न सोडवायचे याची देखील मला निश्चित जाणीव आहे तर या माध्यमातून रस्ते असोत पाणी असो पंचायत समितीत फार खूप निधी नसतो याची पण आपल्याला कल्पना आहे परंतु काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठेही कमी पडणार नाही हे मी तुम्हाला याच्यातून शाळेच्या माध्यमातून दाखवून दिलं शाळेत यापूर्वी स्कूल कमिटी सदस्य होते परंतु शाळेत आहे त्या ठिकाणी काम चालू होतं परंतु मी ज्यावेळी शाळेमध्ये काम करायला सुरुवात केली तर काम करायला काम करणाऱ्या माणसाला कुठं काम कमी पडत नाही हे मानणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मी निश्चित पंचायत समिती सदस्याला सुद्धा विविध प्रकारचे सरकारी दवाखाने आहेत पशुवैद्यकीय दवाखाने आहेत शाळा आहेत या माध्यमातून देखील या याच्यावर चांगलं काम करून लोकांना चांगली सेवा उपलब्ध दे करून देण्याचा मानस माझा आहे आणि या, या निवडणुकीमध्ये लोकांच्या भरभक्कम पाठिंब्यावर मला यश मिळेल याची मला खात्री आहे